आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पवार कुटुंबियांनी यावर्षी दिवाळी साजरी न करण्याचा निर्णय घेतला असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गट खासदार सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून याबाबत माहिती दिली आहे. सुप्रिया सुळे यांच्या काकू भारती प्रतापराव पवार यांचे नुकतेच निधन झाले. त्यामुळे पवार कुटुंबांनी यावर्षी दिवाळी साजरा न करण्याचा निर्णय घेतल्याचे त्यांनी सांगितले. सुप्रिया सुळे यांनी ट्विटरवर एक भावनिक पोस्ट शेअर केली, ज्यात त्यांनी लिहिले, आमच्या काकीसौ भारती प्रतापराव पवार यांचे नुकतेच निधन झाले. त्या आमच्यासाठी आई समान होत्या. त्यामुळे आम्ही पवार कुटुंबाने यावर्षीची दिवाळी साजरी न करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे दरवर्षी गोविंद बाग बारामती येथे होणारी दिवाळी आणि पाडव्यानिमित्त होणारा सहद्यांचा भेटीचा कार्यक्रम यावर्षी होणार नाही. कृपया याची नोंद घ्या. आपण सर्वांना ही दिवाळी आनंदाची, सुखसमृद्धीची आणि भरभराटीची जावो, असे सुप्रिया सुळे यांनी सांगितले. भारती पवार यांचे दीर्घ आजाराने निधन झाले आणि त्यांचे वय 77 वर्ष होते. त्या गेल्या 1.5 वर्षांहून अधिक काळ आजारी होत्या आणि मार्च महिन्यात उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. पवार कुटुंबासाठी त्या अत्यंत आदरणीय होत्या आणि त्यांच्या निधनामुळे कुटुंबाने दिवाळी साजरी न करण्याचा निर्णय घेतला आहे. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.